मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण परत एकदा live येतोय. तर live जे आहे, live येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आता मे महिना जवळजवळ 15 तारीख आजची आहे, म्हणजे लवकरच जे आहे जून महिना चालू होईल आणि जून महिना म्हणजे खरीपाची मेन सुरुवात असते मित्रांनो आपली. खरीप हंगाम म्हणजे सर्वात मोठा हंगाम, पावसाळी हंगाम, आणि यामध्ये शेतकरी हा शेतीच्या पूर्णपणे तयारीला लागत असतो. तर यावेळेस नेमकी आपण कोणकोणते पिकं घेऊ शकतो जेणेकरून ते पिकं आपल्याला परवडू शकता आणि येणारी जी पावसाची परिस्थिती आहे ती कशी राहील, त्यानुसार कोणकोणते पिकं आपण घ्यावीत या विषयावर आपण एकंदरीत चर्चा करणार आहोत की कोणत्या पिकाची परिस्थिती कशी राहील, भाव कसा राहू शकतो, किती दिवसामध्ये येणारे कोणते पिकं आहेत की ज्या पिकांचा निर्णय योग्य रीतीने आपण घेऊ शकू, यासाठी हा एक आपण व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना देतोय. त्यामुळे जे जे शेतकरी जॉईन झालेले नसतील त्यांनी लवकरच आपल्या या व्हिडिओला जॉईन व्हावं मित्रांनो, कारण हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे की आपण नेमकी येणाऱ्या 2024 खरीप हंगामामध्ये कोणकोणत्या पिकाची निवड करायची जेणेकरून आपल्याला योग्य रीतीने शेतीमधून नफा हा मिळू शकतो, त्याला भावसुद्धा हा मिळू शकेल. तर मित्रांनो, प्रमुख जर महाराष्ट्राचा आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पिकं हे घेतल्या जातात, परंतु जर खरीप सीझनचा म्हणजे जूनमध्ये जो येणारा पावसाळा आहे, पावसाळ्यात जे पिकं घेतल्या जातात प्रमुख एक कापूस आणि 2 नंबर म्हणजे तुमचं सोयाबीन, हे दोन पिकं प्रमुख करून महाराष्ट्रामध्ये घेतल्या जातात. परंतु मागच्या वर्षीचा जर विचार केला तर शेतकऱ्यांना सोयाबीन देखील परवडलेली नाहीये, कारण सोयाबीनला अजून देखील भाव हे वाढलेले नाहीये. आणि कापसाचा एकंदरीत जर विचार केला तर जे अपेक्षित भाव होते कापसाचे ते सुद्धा न मिळाल्यामुळे आणि मागच्या वर्षी पाऊस हा सुरुवातीला कमी प्रमाणात पडल्यामुळे ॲव्हरेज सुद्धा त्या प्रमाणात मिळाले नाही आणि ॲव्हरेज न आल्यामुळे मित्रांनो कापूस हे पीक सुद्धा शेतकऱ्यांना परवडलेलं नाहीये. तर मग आता मुख्य जे पिकं आहेत महाराष्ट्रातली की जे कापूस आणि सोयाबीन केलं जातं, तर ते जर परवडणार नसेल मग ते जर पिकं आपण करू शकत नसू तर आपल्याला पर्याय काय? कारण चालू वर्षी नंतर पाऊस हा कमी असल्यामुळे वर्षभर ऊस ज्या ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी ऊस हा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मोडावा लागला आणि त्या ठिकाणी सुद्धा जे आहे क्षेत्र हे कमी झालेलं आहे. मग अशा ठिकाणी मित्रांनो नेमकी कोणतं पीक शेतकरी निवडू शकतो जेणेकरून जे निवडलेलं पीक आहे त्याचा चांगला मोबदला हा आपल्या शेतकऱ्यांना मिळू शकतो आणि त्यापासून आपण वेगवेगळ्या पिकं पुढे कसं निवडू शकतो, घेऊ शकतो, तर त्यावर आपण एकंदरीत चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो हे दोन पिकं, दीपक पाटील जामनेर, ओके धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जे पिकं आहे, पिकं आपण वेगवेगळे बदल करत असतो, परंतु प्रमुख जे पिकं आहे, आता जसं एखाद्या शेतकऱ्याला 10 एकर शेती आहे आणि जर ते पिकं जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये कापूस, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये कापूस हे मुख्य पीक घेतलं जातं. त्यामुळे 5-6 एकर कापसाचं क्षेत्र आपल्याकडे असतं किंवा विदर्भाचा विचार केला तर 5-6 एकर सोयाबीन केल्या जाते. तर याला ऑप्शन आता काय करू शकतो? तर मित्रांनो, तूर हे पीक असं आहे, तूर दोन्हीकडेही घेतल्या जातं आणि मागच्या 2 वर्षाचा जर विचार केला एकंदरीत तूर या पिकाबद्दल आपण, तर तूर 150 ते साधारण 180 दिवस अशा वेगवेगळ्या वाणानुसार, वेगवेगळ्या व्हरायट्यानुसार ते दिवस घेतात मित्रांनो. 150 दिवस म्हणजे 5 महिन्याचं, हे 5 ते 5.5 महिन्याचं पीक आहे. आणि या पिकाला सरासरी जर दराचा आपण विचार केला तर 8-9 हजारापासून ते 13 ते 14 हजार दरापर्यंत दर हे मागच्या वर्षी मिळालेले आहे. आणि एकंदरीत जर ॲव्हरेजचा विचार केला तर 6 ते 7 क्विंटलपासून ते शेतकरी 13, 14, 15 क्विंटलपर्यंत सुद्धा ॲव्हरेजली उत्पादन हे काढतात. सरासरी आपण 10 क्विंटल जरी ॲव्हरेज पकडलं आणि 8,000 रुपये भाव जरी पकडला मित्रांनो, तरी 80,000चं उत्पन्न हे शेतकऱ्याला 6 महिन्यामध्ये मिळू शकतं. त्यामुळे तुरीसारखं पीक सुद्धा शेतकरी निवड करू शकतात. यामध्ये जर तुमच्याकडे 10 एकर क्षेत्र आहे तर 10 एकरपैकी आपण 15 ते 20% म्हणजे 2 एकर क्षेत्र आपण जे आहे तुरीसारख्या पिकाला निवडू शकतो. तुम्ही त्यामध्ये सोयाबीनचं क्षेत्र कमी करा, कापसाचं क्षेत्र कमी करा आणि त्याऐवजी तूर वाढवा. आता दुसरा ऑप्शन काय, तर मित्रांनो यानंतर येतं मूग आणि उडीद. मूग आणि उडीद हे लवकर येणारं पिकं आहेत आणि हे लवकर येणारे पिकं जर निघाले तर त्यानंतर तुम्ही दुसरं पीक जसं कांदा ज्या ठिकाणी लावला जातो, म्हणजे नाशिक भाग आहे, संभाजीनगरचा भाग आहे, जालन्याचा आहे, त्यानंतर नगरचा भाग आहे, या भागामध्ये कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात, ओनियन जे आहे ते मोठ्या प्रमाणात लावलं जातं आणि कांदा लागवडीसाठी क्षेत्र हे लवकर खाली होणं फार आवश्यक आहे. आणि तुमचं मूग आणि उडीद जर तुम्ही केलं मित्रांनो तर नत्र स्थिरीकरण करणाऱ्या ज्या गाठी आहेत या मुगावरती असतात. मुगाचं जे बेवड म्हणतो आपण, बेवड म्हणजे काय, अगोदरचं जे पीक घेतलंय त्याच्यामधलं स्थिरीकरण केलेलं जे न्यूट्रंट असतात, अन्नद्रव्य असतात, त्याचा फायदा हा पुढं घेतल्या जाणाऱ्या पिकाला होत असतो मित्रांनो. त्यामुळे मूग आणि उडीद हे पीक जर तुम्ही घेतलं तर यानंतर तुम्ही जे कांदा घेणार आहात तर कांद्यासाठी फायदा होतो आणि लवकर क्षेत्र हे खाली होतं. तुम्ही कांदा घेणार नसला तर मक्कासारखं पीक घेऊ शकता किंवा खरीप हंगामामध्ये मक्काला जर विचार केला मागच्या वर्षी तर मक्काला सरासरी दर हे खूप चांगले राहिले, 1400-1500 रुपये प्लस ते 2200 रुपयापर्यंत जे दर आहेत ते दर मक्का या पिकाला राहिले आणि ॲव्हरेजचा जर विचार केला तर खरीप सीझनला मित्रांनो 30 ते 40 क्विंटलपर्यंत सरासरी जे ॲव्हरेज आहे ते मिळतं. आणि तेच जर आपण रब्बीमध्ये गेलो जर मक्का पिकामध्ये, तर मक्का पिकामध्ये 40 ते 50 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज शेतकऱ्यांनी काढलेला आहे. आणि कमी दिवसामध्ये मक्कासारखं पीक हे कमी दिवसामध्ये म्हणजे 120 ते 130 दिवसापर्यंत आपलं निघतं मित्रांनो. त्यामुळे मक्कासारखं पीक सुद्धा आपण घेऊ शकतो. आपण या दोन पिकाच्या भरोश्यावर न बसता तुम्ही तूर घेऊ शकता, मोगुडीत घेऊ शकता, त्यानंतर मक्कासारखं पीक घेऊ शकता किंवा इतर जर भाजीपाला लागवड करणारे जर तुम्ही शेतकरी असाल तर एकंदरीत काय भाव राहतील बाजारपेठेमध्ये या पद्धतीने तुम्ही वेलवर्गीय पिकं, कारला आहे, दोडका आहे, गिलका आहे, भोपळा आहे यासारख्या पिकांची लागवड करू शकता. किंवा टोमॅटो लागवड करणारा क्षेत्र सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि टोमॅटोला येणाऱ्या काळामध्ये दर सुद्धा चांगले राहण्याची शक्यता हे दिसते मित्रांनो. त्यामुळे टोमॅटो सारखं पीक सुद्धा तुम्ही करू शकता. मग याला पर्याय अजून कोणकोणते पिकं आहेत हे सुद्धा लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. फक्त आपण कापूस किंवा सोयाबीन हे दोन पिकं आपण न करता इतर पिकाकडे कसं वळू शकतो हा विचार करणं महत्त्वाचं आहे. तर पावसाळ्यात मका कुठल्या वाणाची लागवड केली पाहिजे? तर शरद महाजन यांचा प्रश्न आहे, जर वाणाबद्दल विचारत असाल तर NV 9010 हा एक वाण येतो, या वाणाची लागवड करू शकता. हे तिन्ही पण ऋतूमध्ये चालणारा हा वाण आहे. खरीपमध्ये खूप चांगलं उतारा ॲव्हरेज आपण ज्याला म्हणतो ते शेतकऱ्यांनी काढलेला आहे. सरासरी 40-42 पर्यंत ॲव्हरेज जे आहे ते काढलेलं आहे. शिरपूर, तर शिरपूरमध्ये सुद्धा तुम्हाला NV 9010 हा मिळून जाईल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मागणी करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही आता मिरची लावणाऱ्या क्षेत्रामध्ये मिरचीची लागवड सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली, कारण भाजीपाला करणारं क्षेत्र तसं कमी प्रमाणात आहे. 10% 15% भाजीपाला लागला जातो. समजा एक 10 एकर क्षेत्र आहे मित्रांनो, आपण सरासरी एक कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगतोय. जर तुमच्याकडे 10 एकर क्षेत्र आहे आणि मुख्य पीक जर तुमच्याकडं कापूस असेल, NV 9010, NB नाही, NV 9010. तर मित्रांनो कापूस जर क्षेत्र आहे तुमच्याकडे, मित्रांनो live भरपूर मित्र आहेत परंतु लाईक करत नाही, पण एक लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा live जाईल, अधिक शेतकरी आपल्या लाईव्हला जोडतील. तर आपण जे आहे सरासरी आपल्याला जर उत्पादन वाढवायचं असेल, तुमच्याकडे जर 10 एकर क्षेत्र आहे आणि मुख्य पीक जर तुमच्याकडे कापूस असेल तर कापूस आपण जास्तीत जास्त 2 ते 3 एकर क्षेत्रावरती कापूस ठेवावा.
मूग आणि उडीद मिळून तुम्ही 1 एकर क्षेत्र करू शकता. त्यानंतर मका हे 2 एकर करू शकता, म्हणजे 6 एकर तुमचं झालं. राहिलं 4 एकर क्षेत्र. त्यानंतर तूर तुम्ही जे आहे ती 2 एकर करू शकता. आणि 2 एकर क्षेत्र हे तुम्ही आता काही जनावर असतील तर जनावरांसाठी ठेवावं लागेल तुम्हाला चाऱ्यासाठी, किंवा भाजीपाला पिकं असेल तर भाजीपाला पिकं घेऊ शकता, किंवा इतर पिकं परिस्थितीनुसार काय वाटतंय आपल्याला त्यानुसार आपण ती बदल एक करू शकतो. या पद्धतीने आपल्याला कॅल्क्युलेशन करत आपल्याला या पद्धतीने पिकं घ्यायचे. हेच तुम्ही जर सोयाबीन क्षेत्र तुमच्याकडे मेन आहे, म्हणजे सोयाबीनवालं क्षेत्र आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, तर 2 ते 3 एकर आपल्याला सोयाबीन घ्यायची, प्लस त्यामध्ये तूर सुद्धा आपल्याला लागवड करायची, म्हणजे 4 एकरपर्यंत पण घेऊ शकता. आंतरपीक म्हणून आपल्याला तूर घेणं हे फार आवश्यक आहे. जर तुम्ही तूर घ्याल तर तुमचा फायदा हा जास्त होऊ शकतो. 4 एकर ते झालं, मुगडीत सुद्धा घ्या. त्यानंतर तुमच्याकडे मक्का लागत असेल तर मक्का घेऊ शकता, किंवा इतर तुम्ही जे पिकं भाजीपाला पिकं आहेत त्याची सुद्धा लागवड करू शकता, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकांची फेरपालट सुद्धा करता येते आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन, कारण आपल्याकडं जेवढे जास्त वेगवेगळे पिकं राहतील मित्रांनो, जर एका पिकाला भाव नाही मिळाला आणि दुसऱ्या पिकाला भाव मिळाला तर जो आपला होणारा खर्च आहे तो खर्च तरी कमीत कमी वसूल होतो आणि दुसरं पीक आपण स्टोरेज करून त्याच्यातूनही पैसा कमवू शकतो. आपण काय करतो, 1 किंवा 2च पिकं घेतो आणि नेमके त्या वर्षी त्या पिकाला भाव राहत नाही आणि भाव जर राहिला नाही मित्रांनो तर तुम्ही जो केलेला खर्च आहे तो सुद्धा शेतीतून कधी कधी निघत नाही. आता बरेच क्षेत्र जे आहे, बरेच जे शेतकरी आहेत ते अद्रकीचं लागवड सुद्धा मोठ्या प्रमाणात करताय. अद्रक सुद्धा वाढलेली आहे, अद्रकीचं प्रमाण जास्त, कारण अद्रकीला भाव खूप चांगले चालले. आज जवळजवळ 12-13 हजार रुपयापर्यंत अद्रकीचे भाव आहेत मित्रांनो. त्यामुळे अशा पिकाकडं आपण वळायचंय जेणेकरून 10 एकर जर आहे तर तुम्ही 5 पिकं तरी पाहिजे तुमच्याकडे 10 एकरमध्ये. मुगडीत पण पकडा, त्याच्यामध्ये मक्का पण पकडा, तूर पण पकडा, कापूस पण, सोयाबीन असेल तर सोयाबीन. जर <coughs> 5 पिकं मित्रांनो तुमच्याकडे असतील आणि या 5 पैकी समजा आपण असं पकडू 3 पिकाला भाव मिळाला नाही, परंतु 2 पिकाला जर चांगला भाव मिळाला तर त्या 2 पिकामधून तुमचा जो 10 एकर क्षेत्रावरती तुम्ही खर्च केलेला आहे तो खर्च निघून जाईल आणि तुम्ही जे बाकीचे 3 पिकं केले ते जेही भाव विकतील त्यातून तुमचा नफा तरी कमीत कमी निघेल मित्रांनो. या पद्धतीने आपल्याला ते नियोजन करणे. आपण काय करतो, दरवर्षी 1 ते 2च पिकांची निवड करतो आणि त्या पिकामुळे नेमकी त्या पिकांना भाव जर सापडला नाही किंवा काही अवकाळी, आता कधी कधी काय होतं, सुरुवातीला पाऊस पडत नाही, पाऊस लेट पडतो. आता जसं सोयाबीन सारखं पीक आहे, नेमकी सोयाबीनच्या सोंगणीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आपण बघतो. अवकाळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात होतो आणि सोयाबीन हातात सुद्धा येत नाही. मग त्याला जर ऑप्शन आपल्याकडे जर पिकं राहतील मित्रांनो तर आपण त्यापासून उत्पादन हे मिळवू शकतो, आपलं नुकसान हे त्या प्रमाणात होणार नाही. किंवा कापूस आहे, कापूस सुरुवातीचे जे बोंड फुटलेले असतात तो जर अवकाळी पाऊस झाला, तो जर भिजला तर मित्रांनो त्याचं नुकसान हे मोठ्या प्रमाणावर आपलं होत असतं. जसं आपण नेमकी गहू पेरतो आणि गहू नेमकी सोंगणीच्या वेळेस मित्रांनो अवकाळी पाऊस होतो आणि गव्हाचं उत्पादन येत नाही. त्यामुळे आपल्याला ऑप्शनमध्ये आपलं ऑप्शन पिकं सुद्धा पाहिजे की जे आपल्याला ॲव्हरेजली उत्पादन सुद्धा चांगले देतील आणि गॅरंटेड आपल्याला भाव सुद्धा. आता तुरीचे चालू वर्षी भाव समजा 12-13 हजार पर्यंत होते, नेक्स्ट इयर आपण पकडू तेवढे नाही मिळणार, परंतु कमीत कमी 8 ते 9 हजार रुपये मिळेल आणि आपण ॲव्हरेजली पकडू की 9 ते 10 क्विंटल पर्यंत आपण उत्पादन हे मिळवू शकतो. म्हणजे तुम्हाला सरासरी 70 ते 80 हजार रुपयाची तूर ही होऊ शकते. हा जर कापसाचा विचार केला तर गेल्या 2 ते 3 वर्षाचा आपण ॲव्हरेजली जर काढलं तर कापसामध्ये एकतर भाव 7-8 हजाराच्या वर नाहीये, 5-6 क्विंटलच्या वर आपल्याला कापूस उत्पादन होत नाहीये, म्हणजे 40 ते 50 हजाराचं सुद्धा उत्पन्न होत नाही आणि त्याला येणारा जो खर्च आहे इतर पिकांच्या तुलनेमध्ये तो मोठ्या प्रमाणात आहे. हाच विचार जर आपण सोयाबीनमध्ये केला तर सोयाबीनमध्ये ॲव्हरेजली जर बघितलं तर 10 क्विंटल उत्पादन काढणारे तुरळक शेतकरी आहेत, 5, 6, 7 क्विंटल काढणारे जवळजवळ 60 ते 70% शेतकरी आहेत आणि त्याला ॲव्हरेजली भाव 4,500 ते 5,000 आहे. मित्रांनो, किती उत्पादन, 30 ते 35 हजाराचं उत्पादन आपलं निघतंय. आपला खर्च, तुमचं बियाणं आहे, तुमच्या फवारण्या आहेत, तुमचं खत आहे, त्याच्यानंतर मेहनत आहे, ट्रॅक्टर आहे, बैल आहे, या सगळ्या गोष्टींचा जर खर्च विचार केला तर आपल्याला ते परवडतं का, हे सुद्धा आपण एकंदरीत बघणं. त्याऐवजी आपण दुसऱ्या पिकाकडे वळू शकतो का, त्या पिकांचा फेरपालट करून ती पिकं घेऊ शकतो का. त्यामुळे दरवर्षी आपण, माझं म्हणणं राहील, क्षेत्र जर तुमच्याकडे 10 एकर असेल तर 10 एकरमध्ये 5 पिकं पाहिजे, 60 एकर असेल तरी 5 पिकं ठेवा. ते तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ज्याचं मॅनेजमेंट करू शकता असं क्षेत्र ठेवायचं आहे आपल्याला, की जेणेकरून आपल्याला कमीत कमी आपला खर्च निघून आपल्याला वर्षाकाठी काही ना काही पैसा हा राहू शकेल. कारण प्रत्येक शेतकऱ्याला खर्च हा दरवर्षी असतो, प्रत्येकामागं लग्न आहे, प्रत्येक शेतकऱ्याला मुलाचं शिक्षण आहे किंवा इतर खर्च आहेत, तो खर्च सुद्धा आपला निघणं फार आवश्यक आहे. दरवर्षी आपण बघतो की शेतकऱ्याचा शेतीचा खर्च सुद्धा निघत नाही, तेव्हा पारिवारिक जो खर्च आहे तो खर्च आपण कसा काढू शकू. तर यासाठी हा एकंदरीत व्हिडिओ होता मित्रांनो, आपण पिकांचं नियोजन कसं करावं, कारण येणाऱ्या काळामध्ये आपण दुसऱ्याने हे पिकं घेतले म्हणून आपण ते लावायचे किंवा त्याने ते घेतले म्हणून ते हेच करायचं, या पद्धतीने न करता आपल्याला कोणतं पीक परवडल, आपल्या जमिनीमध्ये कोणतं पीक चांगलं येऊ शकतं आणि आपलं मॅनेजमेंट आपण किती व्यवस्थित पद्धतीने त्या पिकाचं करू शकतो, या पद्धतीने आपल्याला पिकाचं जे आहे ते नियोजन करायचं आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचं आहे मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आणि आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण कुठेतरी एक तळमळ आहे. आपण स्वतः सुद्धा शेतकरी आहोत. शेतकऱ्यांनी जर नियोजन केलं तर नक्की शेती ही परवडू शकते. शेतकऱ्यावर येणारे संकटही खूप आहेत. त्या संकट दूर करण्यासाठी आपल्याला पहिल्यापासून तयारीत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. तरच आपण त्यापासून वाचू शकतो आणि ते आपल्याला सुरुवातीपासून, त्यासाठीच आपण शेतकऱ्यांसाठी असे लाईव्ह असेल किंवा वेगवेगळे व्हिडिओ असेल आपल्या Agro India Guru या चॅनलवरती देत राहतो, की जेणेकरून वेगवेगळ्या पिकावर तुमचे खत असेल, फवारणे असेल, बियाणे असेल याविषयी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न हा मी करत असतो. मित्रांनो, तुमचे काही सजेशन असतील किंवा अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करत जा की सर मला ही माहिती पाहिजे, ती माहिती पाहिजे, किंवा इतर काही गोष्टी असतील त्याची कमेंट करा, किंवा पर्सनली तुमचे नंबर पण तुम्ही पाठवू शकता, जेणेकरून मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो. मित्रांनो, अशी काही अडचण नाही, मी माझा नंबर देऊ शकत नाही कारण खूप सारे फोन मला येऊ शकतात, त्यामुळे नंबर आपण देऊ शकत नाही. तुमचा नंबर टाकला, तुमच्याशी कॉन्टॅक्ट मी नक्की करू शकतो. तुमच्या अडचणी असतील तर आपण अडचणी दूर करू शकतो. मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि लाईक करायला जर विसरू नका. मित्रांनो, हे सर्व करतोय आपण तुमच्यासाठी. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.